आजचा जो आपला टॉपिक आहे तो कॉमन मिस्टेक्सवर आहे. बऱ्याच वेळा english बोलताना ह्या चुका होत असतात, जसं की I am good in playing the piano. I want to buy a new shoes. Me and my friend were partying. My cousin brother, real sister. I am 30 year old. She didn't saw me. I will give you an information. One of my friend is going to Goa. Let's go for walking. There are not much people at the wedding. हे जे काही वाक्य मी आता वाचले हे ऐकताना तुम्हाला हे अगदी बरोबर वाटले असतील, पण याच्यात ना काही ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स आहेत आणि ह्या मिस्टेक्स 99% लोक करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये नेमके काय मिस्टेक्स आहेत तेच बघणार आहोत. तर गाईज, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमचा खूप फायदा होणार आहे. Hello guys, welcome back to my channel Simply English with Priyanka, जिथे english आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकत असतो. चला तर without any further delay let's jump into the topic. आपलं पहिलं वाक्य आहे I am good in playing the piano. आपण म्हणतो ना मी डान्समध्ये चांगली आहे किंवा क्रिकेटमध्ये चांगला आहे, तर अशा प्रकारचे जेव्हा आपण वाक्य वापरतो आपण नेहमी ही मिस्टेक करतो की I am good in playing the piano. तर तिथे इन नाही वापरायचे तुम्हाला, you are suppose to say I am good at playing the piano. Second वाक्य आहे I want to buy a new shoes. Want to buy a new shoes मध्ये अ हा एरर आहे. इकडे अ ची काहीच गरज नाही. शूज दोन असतात म्हणजे ते बहुवचनी झाले, इथे एस आलाय, त्याच्यामुळे correct sentence is I want to buy new shoes, that's it. Third sentence आपलं आहे me and my friend were partying. आता हे वाक्य ऐकताना अगदीच करेक्ट वाटतं, पण याच्यामध्ये चूक अशी आहे की इथे मी अँड my friend न म्हणता my friend and me were partying. इथे रूल असा आहे, ज्यावेळेस आपण एखाद्या वाक्यामध्ये दुसऱ्यांचा समावेश करतो त्यावेळेस कधी पण पहिले त्या व्यक्तीच्या बाबतीत बोलतो आणि मग आपल्याबद्दल बोलतो. जसं आपण आपल्या घरी कोणी पाहुणे येतात आणि आपण जेव्हा जेवायला बसतो तर आपण त्यांना म्हणतो ना तुम्ही सुरुवात करा पहिले, पहिले तुम्ही. तर ह्या वाक्यामध्ये पण पहिले तुम्ही हे लक्षात ठेवा, म्हणजे त्या व्यक्तीबद्दल बोलायचं आणि मग आपलं नाव घ्यायचं. फोर्थ आहे माय कझिन ब्रदर किंवा रिअल सिस्टर. कझिन म्हणजेच काय की सख्खन असणं. काकाची पोरं असू शकतात, काकांची पोरं असू शकतात, आपले चुलत भाऊ बहीण. आपण मराठीमध्ये बोलतो की हा माझा चुलत भाऊ आहे, ही माझी चुलत बहीण आहे, तर तिथे आपण नॉर्मली म्हणू शकतो की he is my cousin, she is my cousin. Second आहे रिअल सिस्टर. रिअल सिस्टर हा शब्द एक्झिस्टच करत नाही इंग्लिशमध्ये. चुलतला आपण कझिन हा शब्द वापरतो आणि जर आपले खरे भाऊ बहीण आहे तर मग तिथे रिअल वापरायची गरज नाही. तिथे नॉर्मली म्हणू शकता माय सिस्टर किंवा he is my brother, आणि कझिन असेल तर he is my cousin or she is my cousin, that's it. Next आहे I am 30 year old. इथे एरर आहे.
I am 30 years old पाहिजे होतं. She didn't saw me म्हणजे तिने मला बघितलं नाही. ही मिस्टेक खूप लोक करतात, पण इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे गाईज, इथे हा जो डिडंट शब्द आहे ना हा ऑलरेडी पास्ट टेन्स आहे, म्हणजे भूतकाळातला शब्द आहे. इथे एरर काय माहितीये का, इथे सॉ नाही पाहिजे. ऑलरेडी डिडंट हा एक भूतकाळातला शब्द आहे आणि सॉ सुद्धा हा भूतकाळातला शब्द आहे. तर एका वाक्यात भूतकाळातले म्हणजे पास्ट टेन्सचे दोन शब्द नाही आले पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे काय होईल की she didn't see me, saw me नाही. ओके, तर गाईज आपलं नेक्स्ट वाक्य आहे I will give you an information. ठीक आहे, खूप जण मिस्टेक करतात की कोणताही शब्द जर A E I O U पासून जर सुरू होत असेल तर त्याच्या आधी वापरायचं एन, पण हे रॉंग आहे. ठीक आहे, इन्फॉर्मेशन हा शब्द अनकाउंटेबल आहे, जो मोजता येऊ शकत नाही. अन आपण केव्हा वापरतो? नाऊनच्या आधी म्हणजे नामाच्या आधी वापरतो, पण जर सिंग्युलर असेल, एकवचनी असेल तर. आता मला सांगा बरं, इन्फॉर्मेशन एकवचनी आहे का? तर मी एक म्हणू शकते I will give you an apple. ठीक आहे, अन का वापरला? कारण की याची सुरुवात ए पासून झाली आहे, पण हा एकवचनी आहे, ठीक, आणि हा काउंटेबल आहे. सपोज आता याच्याऐवजी 3 ऍपल्स आहेत, जसं हे बघा 3 ऍपल, तर मी म्हणेन की I will give you 3 apples. आता ना मी इथे ए वापरलं ना अन वापरलं, कारण इथे आता हे एक अनेक वचनी झाले, बरोबर. पण इन्फॉर्मेशन जी आहे ना ती आपण मोजू शकत नाही की 1 इन्फॉर्मेशन, 2 इन्फॉर्मेशन, 3 इन्फॉर्मेशन असं नाही. इन्फॉर्मेशन अनकाउंटेबल आहे. ऍपल कसं आपण मोजू शकलो तसं इन्फॉर्मेशन आपण मोजू शकत नाही, त्याच्यामुळे इथे अन येणार नाही. तुम्ही इथे वापरू शकता I will give you some information. ठीक, नेक्स्ट आहे one of my friend is going to Goa. इथे एरर तो ह्या शब्दात आहे. ठीक आहे, ते बघा माझा मित्र गोव्याला चाललाय ही गोष्ट वेगळी आहे, पण माझ्या मित्रांपैकी एक मित्र गोव्याला चाललाय. तुम्ही म्हणाल एकच तर मित्र चाललाय, तर मग इथे फ्रेंडच असलं पाहिजे, पण नाही, इथे फ्रेंड नाही येणार. ठीक आहे, हे वाक्य ऐकताना अगदी बरोबर वाटतंय, पण याच्यामध्ये एरर इथे आहे. आता तुम्ही म्हणाल की इथे फ्रेंडच पाहिजे कारण की एकच तर चाललाय. ठीक आहे, एक चाललाय, पण तुम्ही सेन्स समजा सेंटेन्सचं, त्या सेंटेन्समध्ये तुम्ही असं म्हणताय, फॉर एक्झाम्पल आपण प्रॅक्टिकली बघूया की फॉर एक्झाम्पल तुमचे हे 3 मित्र आहे, 1, 2 अँड 3. ठीक आहे, तुम्ही म्हणताय की माझ्या मित्रांपैकी एक मित्र गोव्याला चाललाय, तर मित्रांपैकी, तुम्ही असं म्हणता का माझ्या मित्रापैकी एक मित्र गोव्याला चाललाय? तसं नाही ना, तुम्ही असं म्हणता की माझ्या मित्रांपैकी एक फ्रेंड गोव्याला चाललाय. ठीक आहे, म्हणून इथे येईल one of my friends is going to Goa. Sentence is let's go for a walking. No, the error आहे ह्या वॉकिंग ह्या शब्दात. Let's go for a walk is the correct sentence. तुम्ही असं म्हणू शकता let's go for riding, नाही, let's go for a ride, let's go for a drive. Okay, next is there are not much people at the wedding. ठीक आहे, म्हणजे लग्नामध्ये खूप लोक नाही आहेत. ज्यावेळेस पीपल असा शब्द येतो तेव्हा तुम्ही वापरतात मेनी, म्हणजे इकडे There are many people at the wedding. He speaks English very good. No, error is here. Right sentence is he speaks English very well. Well is the correct word here. Okay. Why didn't you went? जसं मी तुम्हाला ह्या सेंटेन्स कुठे गेली, जसं मी तुम्हाला ह्या सेंटेन्स मध्ये सांगितलं, त्या वाक्यामध्ये दोन भूतकाळाचे शब्द येऊ शकत नाही किंवा पास्टचे शब्द येऊ शकत नाही. डिडंट पण भूतकाळातला शब्द आहे आणि वेंट पण आहे. तर राईट वर्ड काय असला पाहिजे की why didn't you go, तू का नाही गेलास. Next is are you scared from cockroaches? नाही, are you scared of cockroaches is the correct sentence. Next sentence is are you listen to me? माझं ऐकतेस का? करेक्ट सेंटेन्स काय असेल?
Are you listening to me?
So guys, next sentence is come to home. इकडे एरर इथे आहे, टू ची इथे काहीच गरज नाहीये. You can simply say come home. Okay, come home. Now next sentence is give to me the pen, म्हणजे मला पेन दे. तर इथे टू is the error. तर तुम्ही सिम्पली म्हणू शकता give me the pen, मला pen they. Give to me the pen, no. Next is close the light, light बंद कर. तर इथे एरर हा आहे, क्लोज the light नाही, टर्न ऑफ the light किंवा you can say switch off the light. प्रत्येक गोष्ट ज्याला बंद करायची असते तिकडे प्रत्येक ठिकाणी क्लोज वापरलं जात नाही. Next sentence is go to your way, तू तुझ्या रस्त्याला जा. तर to is the error here. इथे टू नव्हता पाहिजे, सिम्पल सिम्पल पाहिजे go your way, go your way. The right sentence is go your way. Okay, next is dance on this song. Error is here. Dance on this song नाही, तर इथे असं पाहिजे होतं की डान्स टू this song, म्हणजे ह्या गाण्यावर नाच, dance to this song. Okay, and our last sentence is come near to me, माझ्या जवळ ये. इथे पण टू ची काहीच गरज नाहीये, simply you can say come near me, माझ्या जवळ ये. ओके, हे होते 20 अशी वाक्य जे बोलताना लोक मोस्टली चुका करतात. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि बेल आयकनला ऑन करा, म्हणजे मी असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ टाकले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.